Sanej Ayurvedic food supplement and medicine. Hingoli जिल्ह्यात 2 तारखेला मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले. जिल्ह्यातील नद्यांना आलेला पूर यामुळे नदी व नालेलगतच्या जमिनी अक्षरशः खरडून गेल्या, तर इतर ठिकाणच्या शेतांमध्ये पाणी साचल्यानं पिकं जळून गेलेली आहेत. अशा परिस्थितीत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये हेक्टरी मदत तातडीनं जाहीर करावी व पीक विमासाठी 72 तासाची अट शिथिल करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते मतीन कांबळे व कळमनुरी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विभागीय आयुक्त यांना निवेदनाद्वारे केली. हिंगोली जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी विभागीय आयुक्त हिंगोली जिल्हाधिकारी यांनी दौरा केला. या दौऱ्यादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मतीन कांबळे व इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विभागीय आयुक्तांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे.
आज कळमनुरी तालुका येथे डोंगरगाव पूल, कानेगाव वगैरे इतर ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे अतिवृष्टी जिथे जास्त झालेली आहे तिथं भेट देण्यात आली, पाहणी करण्यात आली. त्या भागामध्ये आदरणीय कमिशनर साहेब, आयुक्त साहेब आणि कलेक्टर साहेब पण होते. सदर पाहण्यामध्ये खूप पीक पाणीचं नुकसान झालेलं आहे, लोकांचं खूप नुकसान झालेलं आहे. आमच्या पक्षातर्फे आम्ही मागणी केलेली आहे की या नुकसानग्रस्त अतिवृष्टी ज्यांच्या जास्त नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना तुरंत 50,000 रुपये देण्यात यावे आणि पीक विमाचं जे 72 तासाचा जे कार्यकाळ आहे ते थोडंसं रद्द करावा. आम्ही अशी विनंती आदरणीय विभागीय आयुक्त साहेब आणि कलेक्टर साहेबांना सांगितलं आणि त्यांनी काही ऑनलाईन टेक्निकल पिरियड लागतो म्हणून तसं आपल्याला जमणार नसून परंतु ऑफलाईन पद्धतीनं आपल्याला करता येईल असं त्याच्यामधलं मार्ग काढून त्याच्यावरती हे 4-5 दिवसामध्ये तुरंत लवकरात लवकर पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे.
आणि तिसरं म्हणजे डोंगरगाव पूलच्या समोर जे हायवे जातो ते हायवेमधून एक छोटासा बोगदा करण्यात आला, नवीन रोड करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये बोगद्यामुळे ते फ्लोबॅक वॉटर गावामध्ये खूप अक्युम्युलेट झाला होता, त्याच्यामुळे ते पाणी घरात पूर्ण शिरलेलं होता. तेही आम्ही निदर्शनास आणून दिल्यानंतर आदरणीय विभागीय आयुक्त आणि कलेक्टर महोदयांनी स्वतः आपण पाहणी करू आणि त्या स्पॉटवरती स्वतः येऊन त्यांनी पाहणी केली आणि त्याच्यावरती सुद्धा काही मार्ग आपण जरूर काढू असं गावकऱ्यांना आश्वासन करण्यात आले. सदर पाण्यामध्ये डोंगरगाव पूल, कानेगावचे बरेच नागरिक सोबत उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, सगळे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते हे आमच्या सोबत होते आणि कमिशनर साहेब आणि कलेक्टर साहेब आमच्या मागणीला मान्य दिल्याबद्दल आम्ही त्यांची बधाई देतो, त्यांना अभिनंदन करतो. धन्यवाद.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.